नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पुरावे द्या नाहीतर अंजली दमानिया यांनाच अल्टीमेटम. माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपावरून एसीबी अर्थात लाचलुचपत विभागानं खुद्द सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनाच अल्टीमेटम दिला असल्याची बातमी समोर आली आहे. दमानिया यांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत पुरावे जमा न केल्यास तक्रार निकाली काढू असं पत्रात लिहिलं असल्याचा आरोप केला जातोय. धनंजय मुंडे यांनी चोखळलेला आणि मन शांतीचा मार्ग हा पुन्हा मंत्रिमंडळात येण्यासाठीच दबाव तंत्र असल्याचा आरोप करुणा शर्मा यांनी केला आहे. अनेक कारणांमुळे मागच्या काही दिवसांपासून धनंजय मुंडे सार्वजनिक स्थळी बोललेले नाहीत. वाल्मिक कराडमुळे सरपंच संतोष देशमुख हत्येच्या वादात मंत्रिपद अडचणीत आल्यानंतर धनंजय मुंडे अनेक वर्षांनी भगवान गडाची पायरी चढले. नंतर डोळ्याच्या आजारपणामुळे काही दिवस विश्रांती घेत असल्याचं सांगितलं. त्यापाठोपाठ बेल पाल्सीच्या आजारामुळे त्यांनी बोलण्यास नकार दिला. दरम्यान मुंडे यांच्या काळात कृषी विभागात दोनशे पंच्याहत्तर कोटींच्या घोटाळ्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. त्याबद्दल अंजली दमानिया यांना लाचलुचपत विभागानं अंजली दमानिया यांना चौकशीसाठी आज बोलावलं होतं. त्यावेळी अठ्ठेचाळीस तासात पुरावे जमा न केल्यास तक्रार निकाली काढू असा अल्टिमेटम दिला असल्याची बातमी समोर आली आहे.
जेव्हा ते परवा पत्र मिळालं आणि वाचून मला खरंच धक्का बसला की मी दोन महिन्यापूर्वी त्यांना जी माहिती पाठवली त्याच्यावर मला जर बोलवण्यात आलं आणि दोन दिवसात हजर व्हा नाही तर तुमचा अर्ज निकाली काढण्यात येईल, तर पहिला गेल्या गेल्या प्रश्न मी हाच विचारला की असं पत्र तुम्ही का पाठवलं? <coughs> त्यांचं असं म्हणणं होतं हा आमचा स्टँडर्ड फॉर्मॅट आहे आणि त्याच्यात चुकून हे मिस्टेक झाली असं आम्हाला म्हणायचं नव्हतं, तर आम्ही तुमची माफी मागतो, ते दोन दिवसात या आणि नाहीतर निकाली काढण्यात येईल, हा आमचा स्टँडर्ड फॉर्मॅट आहे आणि हे खरं असं पाठवायला नको होतं.